पहलगाम दहशतवादी हल्ल्यापासून भारतात तीव्र संताप व्यक्त केला जातो. पाकिस्तानला धडा शिकवला जावा अशी सर्व स्तरावरून मागणी केली जाते. यामध्ये अनेक मराठी कलाकारांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्रोश व्यक्त केला होता. पण आता यावर उत्तर मिळालं असून भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून तब्बल नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेत. याबद्दलच कलाकारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंद व्यक्त करत पोस्ट शेअर केल्यात. अभिनेत्री Anagha अतुलने देखील पोस्ट केली. यात तिने तिचे वडील म्हणजेच सुप्रसिद्ध पंडित Atulshastri Bhagare Guruji यांना काही दिवसांपूर्वी ट्रोल करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी भगरे गुरुजींनी याबद्दल एक भाकीत केलं होतं, पण त्यांच्या या वक्तव्यावर ट्रोल केलं गेलं होतं. ट्रोलर्सना सडेतोड उत्तर देत आपल्या वडिलांबद्दल तसंच भारतीय सैन्याचे तिने आभार मानलेत. अनघाच्या या पोस्टमध्ये तिने लिहिलं आहे की बघा, न्याय मिळालाच. दोन दिवसांपूर्वी माझ्या वडिलांना हे बोलल्यामुळे ट्रोल केलं गेलं होतं, पण आता त्यांचं भाकीत हे खरं ठरलंय. अनघासोबतच अनेक मराठी कलाकारांनी वंदे मातरमचा घोष करत भारतीय सैन्याचे आभार मानले आहेत.